जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामात आपल्यासोबत आज बोलण्यासाठी बाबासाहेब पगारे आहेत. बाबासाहेबजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी पत्रावर. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्ही शिऊर सर्कलमधून येतात, त्या भागामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
धन्यवाद, आपल्या चॅनलने मला तुम्ही बोलण्याची संधी दिली. आपण जो प्रश्न केला का शिऊर सर्कलच्या संदर्भामध्ये, आता शिऊर सर्कलला मी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अनेक कामं करत आलेलो आहे, परंतु या निवडणुकीमध्ये मला उमेदवार न मिळाल्यामुळे मी तिथं माझा उमेदवार नाही. आणि अनेक प्रत्यारोप मी बघतोय शिऊर जिल्हा परिषद रणसंग्राममध्ये, जिल्हा परिषद गटाच्या जे निवडणूक चालू आहे, एक उमेदवार आहे का ते म्हणे आबा बाबा वाणी साहेबासोबत मी पंगा घेतला, त्यांना मी सोडलं नाही तर हे कुठं लागतात, आणि त्यांनी वाईट शब्द असे वापरले, ते बघून मन असं खिन्न झालं का राजकारण करावं की नाही करावं, समाजसेवेत राहावं की नाही राहावं. असे लोक जर निवडणुकीला जनतेकडे मतं मागायला येत असेल तर अशा लोकांनी चोप दिला पाहिजे, या मताचा मी आहे. कारण आरोप प्रत्यारोप हे चालू असतात, निवडणुकीमध्ये केले पाहिजे, त्याच्याशिवाय जनता तुम्हाला ॲक्सेप्ट करणार नाही किंवा जनता तुम्हाला उभंही करणार नाही. परंतु आरोप करताना आपण कोणाच्या बाबतीत बोलतोय याचा आपण विचार केला पाहिजे. डायरेक्ट या तालुक्यामध्ये वाणी साहेब असतील, आबा असतील, बाबा असतील, यांनी तालुक्यामध्ये अनेक योजना आणल्या. प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून, BNCच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाण्या येण्यासाठी रस्ते दिले, प्रत्येक गावात बस सुरू केल्या. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी इतके कामं केले का ते आपण सांगू शकत नाही. ठीक आहे, विरोधक विरोधकाच्या ठिकाणी असतात, ते आमचे पण विरोधक होते, परंतु त्यांनी केलेलं काम आहे, मला ते मान्य आहे. परंतु आमच्या शिऊर जिल्हा परिषद गटामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. एका उमेदवारांनी त्या दिवशी आमच्या शंकर स्वामी महाराजांच्या मंदिराच्या जो सभागृह आहे त्या ठिकाणी इतके वाईट शब्द बोलले का त्यांना हे सुद्धा भान नाही राहिलं का आपण कोणत्या ठिकाणी बोलतोय. काय तर मंदिर परिसर आहे, मंदिर परिसरामध्ये त्यांनी असे वाईट वक्ते शब्द बोलून शिऊरच्या जनताच नाही तर शिऊर सर्कलच्या जनतेचे मन दुखावलेले, कारण शिऊर सर्कलची जनता त्यांना यावेळेस त्यांची लायकी कायमस्वरूपी दाखवून देणार आहे. त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतं. या प्रकारचे शिऊर सर्कलच्या जनतेच्या मनामध्ये त्या शब्दामुळे फार त्रास झालेला आहे.
बरं, त्याच्यामध्ये आणखी एक आरोप झाला की जातीवाद सुरू आहे.
जातीवादच आहे ना. जातीवाद म्हणजे संजय निकम हे जातीवादी प्रवृत्तीचा माणूस आहे. कारण तुम्हाला अनेक उदाहरणं मी या ठिकाणी देऊ शकतो. वैजापूर पंचायत समितीला 10 वर्षापूर्वी एक गट विकास अधिकारी आल्या होत्या, त्या पूर्व बौद्ध समाजाच्या होत्या. त्यांना त्यांनी जातीवाचक शब्द वापरले, त्या महिलेला घाणेरडे शब्द वापरले. त्यावेळेस आम्ही त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करायला गेलो होतो. त्यावेळेस आम्ही फार मोठं आंदोलन केलेलं. तुमच्या चॅनल, अनेक चॅनल होते त्या टायमाला, अनेक पत्रकारांनी, अनेक पेपरनी त्याच्या बातम्या केलेल्या आहे. दुसरी गोष्ट, आमच्या खरजला पहिल्यांदा बौद्ध समाजाचा पूर्वसर्मीचे महाराणी आत्ताचे नवबौद्ध म्हणून सरपंच प्रभाकर पगारे हे सरपंच झाले होते. त्यांनी त्यांच्या गावामध्ये भारत निर्माणच्या माध्यमातून पाण्याची योजना आणली. यांनी त्याच्यावर आरोप केले का यांनी भारत निर्माणचं सगळं काम बोगस झालेलं आहे, याच्यात करोडो रुपये खाल्ले. त्यांना अटक करण्यासाठी त्यांनी त्या काळात काँग्रेसची सरकार होती, हा काँग्रेसमध्ये होता, त्यावेळेस त्यांनी त्या पालकमंत्र्यांना यांना त्यांना सांगून प्रभाकर पगारेवर खोटे नाटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला. इतक्याच जातीवादी मानसिकतेचा माणूस आहे हा. याला बौद्ध समाजाचे लोकही चालत नाही आणि गावातील ठराविक लोक त्याला चालतात, बाकीचे जाती धर्माचे लोक चालत नाही. म्हणून शिऊर सर्कलमध्ये त्यांनी ते निवडणुकीला उभे राहिले, ही त्यांचा वैयक्तिक इच्छा होती. परंतु शिऊरची जनता, शिऊर सर्कलची जनता त्यांना त्यांची जागा यावेळेस दाखवून देणार आहे.
बरं, आता आमदार बोरनारे यांनी मला पाठिंबा दिलाय असं विधान देखील त्यांनी शिऊर येथील सभेत केलं, त्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आता विद्यमान आमदाराचं काय झालंय मला काही कळत नाही. इकडं ते शिंदे उठाबाला पाठिंबा देतात, तेच उठाबातून ते शिंदे सेनेत गेले, तेच उठाबाला पाठिंबा देतात, तिकडे जाऊन शेतकरी संघटनेला पाठिंबा देतात, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गटामध्ये वेगवेगळ्या लोकांना पाठिंबा देऊ लागले. याचा अर्थ आम्हाला हेच नाही समजत आहे का नेमकं ते आमदार कोणत्या पक्षाचे. वैजापूरच्या तालुक्यातील जनतेनं त्यांना आमदार करून चूक केली का काय, हा पण प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना निर्माण, कारण आम्ही सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत असतो, आमचा पक्ष राष्ट्रीय असल्या कारणाने. ते हसायसारखी गोष्ट झाली का बा लोकप्रतिनिधी तालुक्याचे ते जर असे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या उमेदवाराला जर पाठिंबा देत असेल तर नेमकं त्यांचं तालुक्यामध्ये अस्तित्व आहे का नाही आहे, हाच प्रश्न निर्माण झाल्यासारखा झालेला आहे.
त्यांनी आता आमदार साहेबांनी एक सरला बेटावर जेव्हा नारळ फोडायचा कार्यक्रम होता तेव्हा एक विधान केलं होतं की मी पथ्य पाळले, ओबीसीच्या जागी ओबीसी जागा दिली. आणि आता संजय निकम यांनी केलेल्या विधानानंतर आता पुन्हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की ते वाक्य केवळ राजकारणासाठीच होतं का?
मराठा समाजाला ओबीसी समाजापासून तोडण्याचं काम ते करत आहे. आमचं शिऊर सर्कल किंवा तालुका, वैजापूर तालुका हा एकत्र आहे गुन्हा गोविंदाने. इथल्या प्रत्येक समाजाचे लोक एकमेकांसंग संपर्कात राहतात, एकमेकाच्या सुखदुःखात असतात, एकमेकाच्या लग्न सोहळ्या असेल सुखदुःखामध्ये सगळे सोबत राहतात. परंतु असे काही लोक आहे यामुळे सामाजिक तेढ निर्माण होतो. तर जनता यांना यांची जागा दाखवून देईन. आणि मी सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की संजय पाटील निकम सारख्या लोकांना जनतेने उभंच करू नये आणि त्यांना मतदानही करू नये, त्यांचं डिपॉझिट जप्त करावं, जेणेकरून ते घरी त्यांची त्यांची शेती करतील.
बर बर. ते बाजार समितीच्या संचालक होते आणि त्यांनी त्या माध्यमातून अनेक कामं केली. त्यांनी आवाहन देखील केलं होतं की शिऊरमध्ये काही कामच झालेले नाही. त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आवाहन केलं होतं की कामच झाले नाही, कामं दाखवावे. तर बाजार समितीच्या माध्यमातून त्यांनी काही कामं केले तुमच्या भागात?
ज्यावेळेस ते पंचायत कृषी उत्पन्न बाजार समितीला सदस्य होते त्यावेळेस आमच्या शिऊरचं जे बाजार समिती उपविभाग आहे तिथं अनेक शेतकरी यायचे, त्यांनी त्यांचे जे नातेवाईक आहे किंवा जवळचे जे मित्रपरिवार आहे त्यांच्याच गाड्याला ते पावत्या द्यायचे. कारण संचालकांचं जिनिंगवाले असतील, मार्केट कमिटी यार्डवाले, त्यांचं ऐकावं लागतं त्यांना, बाबा हे आपले प्रतिनिधी, यांचं नाही ऐकलं तर आपल्या दुकानाला त्रास देतील. त्यांच्या नातेगोत्यातल्या लोकांच्या गाड्या त्यांनी लवकर खाली केल्या, त्यांच्याच लोकांना त्यांनी मदत केली. परंतु सर्वसामान्य जे शेतकरी होते त्यांना त्यांनी कुठलीच मदत केली नाही. आणि दुसरा प्रश्न का तुम्ही म्हटले किंवा ते म्हटले की बाजार समितीच्या माध्यमातून आता पण मी अनेक कामं केले, त्यांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरळ प्रश्न आहे माझा का ज्यावेळेस वैजापूर तालुक्यातील एक दोन व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या कांद्याचे पैसे ज्यावेळेस बुडवले होते, 2-2.5-3 कोटीचा ज्यावेळेस घोळ झाला होता, ज्यावेळेस आमचा शेतकरी बांधव तिथं आंदोलन करीत होता, त्यावेळेस हा माणूस तिथे येऊन राजीनामा चिटकून निघून जातो. याचा अर्थ तो त्या व्यापाऱ्याच्या बाजूने होता का शेतकऱ्यांच्या बाजूने होता हेच कळायला मार्ग नाही. आणि आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्या लोकांना ज्यावेळेस पाठिंबा द्यायला गेलो, ज्यावेळेस आम्ही तिथल्या संचालकांसंग बाकीच्या कर्मचाऱ्यांसंग चर्चा करायला लागलो, हा माणूस बोर्ड लावला, त्यांनी एका भिंतीवर राजीनामा चिटकवला आणि निघून गेला. याला लोकांनी काय ऍक्सेप्ट करावं हा प्रश्न आहे माझा. आणि अशा लोकांनी जनतेकडे का मतदान मागायला यावं? आणि लोकांनी अशा लोकांना आपल्या गावात सुद्धा येऊ देऊ नये या मताचा मी. मी जर जनतेचं काम करीत असेल तर जनतेने मला निश्चित जवळ केलं पाहिजे. मी जर जनतेच्या विरोधातला माणूस असेल, शेतकऱ्यांच्या विरोधातला माणूस असेल तर मला लोकांनी त्यांच्या गावात आल्यानंतर कुत्रीच्या आईने मारलं पाहिजे या मताचा मी. कारण की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असते, आरोप आरोपाच्या ठिकाणी असते. परंतु आपण ज्या समाजात जन्माला आलो, आपण ज्या गावात जन्माला आलो, आपण ज्या तालुक्यात जन्माला आलो, त्या तालुक्याचा विकास आपण लक्षात ठेवला पाहिजे. तर तालुक्याला आपल्याला काय देता येईल याचा आपण विचार केला पाहिजे, जातीवाद वाढवायला नाही पाहिजे.
बरं, शेवटचा प्रश्न, आता तुमच्या शिऊर सर्कलमधून कुठला उमेदवार निवडून येईल?
शिऊर सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा कमीत कमी 10 ते 11 हजारच्या लीडनं निवडून येईल. कारण की तिथले यांचे जे 2-4 वक्तव्य झाले यामुळे सर्कलचे शिवरगाव तर 99% त्या त्या उमेदवाराच्या सोबतच आहे. पण सर्कलच्या लोकांनी ज्यावेळेस तो व्हिडिओ बघितला का तिथं महिला बसलेल्या होत्या, त्यांनी म्हणजे वाईट वक्ते शब्द वापरले. आता मला बोलता येईना ते शब्द, कारण की मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे, लोकांमध्ये राहणारा माणूस. त्यांनी हातवारे करून जे काही बघितलं त्या महिला, त्यामध्ये दलित समाजाच्याच महिला तिथं जास्त प्रमाणात उपस्थित होत्या. की बा नवीन काहीतरी आपल्याला ऐकायला मिळेल किंवा नवीन उमेदवार येईल तर आपल्या गावाला काहीतरी विकासाचे शब्द सांगतील, म्हणून त्या महिला तिथं ज्यावेळेस ह्या ऐकायला गेला तर त्यांच्यासमोर त्यांनी असे वक्तव्य केलेले आहे. तर मी निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधीला विनंती करतो की त्यांनी तो व्हिडिओ बघावा आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, ही मागणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो.
धन्यवाद. हे होते बाबासाहेब पगारे, त्यांनी आपली प्रतिक्रिया मराठी पत्राच्या माध्यमातून मांडली आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.